नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य, ऊस दर नियंत्रण मंडळ. सोलापूर जिल्ह्यातला गेल्या हंगामातील 3003 रुपयाचा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सर्वात जास्त दर देण्याचा विक्रम या तालुक्याचे आमदार अभिजीत आबा पाटील यांनी केलेला आहे. त्यांचं खास करून आम्ही अभिनंदन करतो की आपण कारखानदारांची स्पर्धा न करता आपण शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून आज आपण शेतकऱ्यांना अधिकचा दर देत आहात. खरं आहे की आपण निवडणुकीच्या दरम्यानच्या कालावधीमध्ये 3500 रुपये मी दर देणार आहे हे तुम्ही सांगितलेलं होतं आणि त्याची कुठंतरी पूर्तता करण्याच्या दिशेने आपण आगेकूच करत आहात. आणि म्हणूनच सहकारी साखर कारखाने आणि खाजगी साखर कारखाने जे सोलापूर जिल्ह्यातील आहेत त्यांच्यापेक्षा आपण जे जाहीरनामा जाहीर केलेला होता त्यामध्ये आज सगळ्यात जास्त आपल्या विठ्ठल सहकारी साखर कारखाना पंढरपूर या कारखान्याला आज आपण 200 रुपयाचं दीपावलीपूर्वीचं सभासदांना बिल देऊन आज 3003 रुपयाचा जो दर दिलेला आहे ते खरंच अभिनंदनास्पद पात्र आहे. शेवटी शेतकरी जगला तर कारखानदारी टिकणार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा आपण पुणे जिल्ह्यात बघितलं, कोल्हापूर सांगली जिल्ह्यात बघितलं, 400 ते 500 रुपये आपण दरवर्षी कमी घेतोय. असं का होतंय? या बाबतीत सोलापूर जिल्ह्यामध्ये कारखानदारांची असलेली एकजूट हे कधीच कारखानदार शेतकऱ्यांच्या हिताचा कधी विचार करत नव्हते. फक्त आम्ही कारखानदार आहोत आणि आम्ही तुम्हाला दर द्यायला बांधील आहोत याच विषयावर आजपर्यंत सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारी अडकत राहिलेली आहे आणि म्हणूनच याचं कोंड फोडण्याचं काम या माढा मतदारसंघाचे आमदार अभिजीत आबा यांनी केलेलं आहे. त्यामुळं त्यांचं अभिनंदन आम्ही करणार आहोत. आणि त्याच अनुषंगाने अभिजीत आबा, आपण जे राहिलेले 500 रुपये आहेत ते सुद्धा लवकरच द्याल हा नक्कीच आम्हाला आशावाद वाटायला लागलेला आहे. मी माढा या सोलापूर जिल्ह्यातील इतर साखर कारखाने आहेत त्यामध्ये विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना आहे, त्यांनी दीपावलीपर्यंतच्या बिलामध्ये 2900 रुपये बिल दिलेलं आहे. सुधाकर पंत परिचारक साखर कारखाना श्रीपूर या कारखान्याने सुद्धा अद्यापर्यंत 2775 रुपये दर दिलेला आहे. इतर सगळे खाजगी साखर कारखाने आहेत त्यांचे सुद्धा 2800 रुपयापर्यंतच दर येऊन थांबलेले आहेत. अकलूजमधील सहकार महर्षी साखर कारखाना अकलूज आणि शंकर सहकारी साखर कारखाना सदाशिवनगर याही साखर कारखान्याचा दर 2800 रुपयापर्यंत येऊन थांबलेला आहे. म्हणजे आज अभिजीत आबांच्या विठ्ठल साखर कारखान्याबरोबर आपणाला स्पर्धा करण्यासाठी अजून 200 रुपये तुम्हाला द्यावे लागतील तरच तुम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा न्याय करताय. ही भूमिका आणि याची विश्वासार्हता सर्व आपापल्या शेतकरी सभासदांना वाटायला लागेल. आणि म्हणून अभिजित आबांचं मी अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की आपण ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर आहात. हे सुद्धा आमच्या शेतकरी चळवळीतील प्रत्येक पदाधिकाऱ्याला अभिमान वाटावा असा आहे. आणि म्हणूनच अभिजित आबा, आपण उर्वरित राहिलेले 500 रुपये सुद्धा लवकरात लवकर द्या. आणि गेले 3 वर्ष 3 हंगाम झालं आपण या सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस दराची कोंडी फोडत आहात. खरोखरच आपण ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर आहात. तुम्ही एक शेतकऱ्यांचा मुलगा आहात आणि शेतकरी मुलगा आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक स्वतःच्या साखर कारखान्याला अधिकचा दर देतो, हे प्रत्येकाला भूषण वाटणारी गोष्ट आहे. आणि म्हणूनच अभिजित आबा, तुमचं अभिनंदन. आम्ही प्रत्यक्ष शेतकरी चळवळीतील सर्व पदाधिकारी घेऊन मी तुमचं अभिनंदन करायला मी लवकरच तुमच्याकडे येत आहे की शेवटी शेतकऱ्याच्या मुलानं शेतकऱ्यांसाठी जे आज चांगला दर दिला या बाबतीत अभिनंदन करायला आम्ही सुद्धा कुठं मागे पुढे कमी पडणार नाहोत, कमी पडणार नाही. आणि म्हणूनच अभिजित आबा, तुमच्या सहकारी साखर कारखान्याप्रमाणे इतरही साखर कारखान्यांना आम्ही दर तुम्हाला द्यावा लागेल या बाबतीत सुद्धा आम्ही त्यांच्याकडे जाऊन विनंती करणार आहोत. नवे नवे आम्ही त्यांना जाब विचारणार आहोत. आणि मलाही खात्री आहे की तेही सर्व साखर कारखाने निश्चितच आपल्या सभासदांना चांगला दर देतील. त्यांच्या बाबतीत सुद्धा आम्ही अग्रेसर भूमिका घेऊन आम्ही त्यांच्याकडून दर मिळवून घेण्याचा प्रयत्न करेन. शेवटी पुन्हा एकदा अभिजित आबा, आपण सोलापूर जिल्ह्यातील सर्वाधिक गेल्या हंगामातील 3003 रुपयाचा दर अद्यापर्यंत जो जाहीर केलेला आहे तो आपण दिलेला आहे, त्या बाबतीत आपले अभिनंदन आणि आभार.